उल्हासनगरात मोठ्या उत्सवात बाप्पाचे आगमन. उल्हासनगर महाराष्ट्रातील सर्वात मोठा उत्सव म्हणजेच सार्वजनिक गणेशोत्सव सत्तावीस ऑगस्टपासून सुरू होत असून सार्वजनिक मंडळांकडून मोठ्या उत्सवाची जय्यत तयारी सुरू आहे. मुंबईच्या धर्तीवर उल्हासनगरमध्येही काही मंडळांच्या बाप्पाच्या आगमनाला सुरुवात झाली आहे. याच अनुषंगाने तेजी गणेश मंडळाच्या माध्यमातून आज सायंकाळी विघ्नहर्ताची भव्य आणि देखणी मूर्ती थाटामाटात ढोल ताशा बँड वाजत गाजत आणण्यात आली. शिवसेना उबठा गटाचे उल्हासनगर शहर जिल्हा प्रमुख कैलास तेजी व शिवसेनेच्या महिला संघटक जया तेजी यांच्या नेतृत्वाखाली उल्हासनगर पाच येथील मूर्तीच्या कारखान्यापासून पंडालपर्यंत मिरवणुकीत शेकडो शिवसैनिक व नागरिक ढोल ताशांच्या गजरात आगमन कार्यक्रमात शिवसैनिक, समाजसेवक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. समाजसेवक सागर कैलास तेजी यांच्या नेतृत्वाखाली बापाचे आगमन उत्साहात आगमन करण्यात आले. Krishna Mahale, C N I Maharashtra news.
आमच्या इथे तेजी ग्रुपच्या वतीने अ, गणपतीचं आगमन झालं आहे खूप धुमधडाक्यामध्ये. सर्व शहरवासियांना गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तेजी परिवारतर्फे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती आला रे आला, आला रे आला.